नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक पंचवीस सप्टेंबर ते दिनांक तीस सप्टेंबरच्या कालावधीत पार पडलेल्या स्पर्धेत सांगली विभाग, मिरज विभाग, जत विभाग, तासगाव विभाग, विटा विभाग, इस्लामपूर विभाग आणि पोलीस मुख्यालय असे सात विभाग यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये दीडशे पुरुष खेळाडू आणि पन्नास महिला खेळाडू असे एकूण दोनशे खेळाडू सहभागी झाले होते. आज दिनांक तीस रोजी अडतीसावी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसचा समारंभ समारोप प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सांगली यांच्या उपस्थितीत पार पडला. सांगली पोलीस क्रीडा स्पर्धेत hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स, कुस्ती, ज्युदो, बॉक्स बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी वैयक्तिक स्पर्धा पार पडल्या आहेत. या क्रीडा स्पर्धेतील विजेते सर्व खेळाडू यांना प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सांगली, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर मॅडम यांच्या हस्ते ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येऊन त्यांना पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसच्या स्पर्धेमध्ये सर्वसाधारण पुरुष आणि महिला विजेतेपदाचा मान पोलीस मुख्यालय यांनी मिळवला आहे. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पुढील स्पर्धा घेण्याचा बहुमान उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज यांना प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सांगली यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आजच्या या समारोप कार्यक्रमावेळी महिलांची संगीत खुर्ची, लहान मुलांचे विविध कार्यक्रम घेण्यात आले. या बक्षीस समारंभ कार्यक्रमास माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, सांगली विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, जत विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, इस्लामपूर विभाग, पोलीस उपअधीक्षक गृह दादासाहेब चुडाप्पा, पोलीस मुख्यालय सांगली, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा तसेच सांगली आणि मिरज उपविभागातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी राखीव पोलीस निरीक्षक बाळू आलदर, महिला राखीव पोलीस उपनिरीक्षक पुष्पा घनवट, स्पोर्ट्स इन्चार्ज धनंजय राऊत आणि पोलीस मुख्यालयाकडील स्टाफ, विविध खेळ प्रकारातील पंच, खेळाडू उपस्थित होते. सदर क्रीडा स्पर्धा पार पडण्याकरिता पोलीस मुख्यालयातील कवायत शिक्षक आणि अंमलदार यांचे सहकार्य लाभले. यावेळी मोठ्या संख्येनं पोलीस कुटुंबीय, नागरिक, विद्यार्थी हजर होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय कडणे यांनी केले. आत्तापर्यंत पोलीस दलातील एकवीस पोलीस अंमलदार खेळाडूंनी अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण सदतीस पदके प्राप्त केली असून त्यामध्ये सात सुवर्ण, अकरा रौप्य आणि एकूण कांस्य पदक पटकावली आहेत. अडतीसावी जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस विजेते संघ पुढीलप्रमाणे. खेळाचा प्रकार फुटबॉल, विजेता मुख्यालय विभाग. कॅम स्कॅनरने स्कॅन केले. अडतीसावी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस विजेते संघ पुढीलप्रमाणे. खेळाचा प्रकार विजेता फुटबॉल मुख्यालय विभाग, दोन हॉकी इस्लामपूर विभाग, तीन व्हॉलीबॉल महिला सांगली विभाग, चार व्हॉलीबॉल पुरुष मुख्यालय विभाग, पाच बास्केटबॉल महिला मिरज विभाग, सहा बास्केटबॉल मॅन मिरज विभाग, हँडबॉल इस्लामपूर विभाग, कबड्डी महिला मुख्यालय विभाग, कबड्डी पुरुष सांगली विभाग, खो खो महिला मुख्यालय विभाग, खो खो पुरुष तासगाव विभाग, क्रॉस कंट्री महिला जत विभाग, क्रॉस कंट्री पुरुष मै मुख्यालय विभाग, सर्वोत्तम शिस्तबद्ध संघ विटा विभाग, बेस्ट ॲथलेटिक्स महिला महिला पोलीस शिपाई चौदा शहाऐंशी कल्पना काचरा, बेस्ट ॲथलेटिक्स पुरुष पोलीस शिपाई चारशे पंचावन्न साहिल शिंदे, जनरल चॅम्पियनशिप महिला जनरल चॅम्पियनशिप पुरुष मुख्यालय विभाग मुख्यालय विभाग, महिला संगीत खुर्ची तीस मीटर धावणे पाच वर्षांखाली आणि आठ वर्षांखालील मुले मुली. दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या स्पर्धा. बारा तेजस्विनी अमित पाटील, माधवी विजय खस्ते मुले मुली, स्वयंभू प्रज्योत चौगुले, शिवांश प्रदीप सावंत, निशांत सुभाष सूर्यवंशी, संस्कृती अमर नरळे, प्रणिती अमोल नलवडे, अनम चांदशहा मुजावर, श्री नामदेव कमल, पृथ्वीराज राजेंद्र कुडला पगोळ. सर्वोत्तम डिसिप्लिन टीम बेस्ट ॲथलेटिक्स महिला महिला पोलीस चौदा शहाऐंशी कल्पना काचरा, बेस्ट ॲथलेटिक्स पुरुष पोलीस शिपाई चारशे पंचावन्न साहिल शिंदे, जनरल चॅम्पियनशिप महिला सामान्य चॅम्पियनशिप पुरुष मुख्यालय विभाग मुख्यालय विभाग, स्त्री संगीत खुर्ची तीस मीटर धावणे पाच वर्षांखालील मुले मुली. दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या स्पर्धा. माधवी विजय खस्ते, तेजस्विनी अमित पाटील, स्वयंभू प्रज्योत चौगुले, शिवांश प्रदीप सावंत, निशांत सुभाष सूर्यवंशी, संस्कृती अमर नरळे, प्रणिती अमोल नलवडे, अनम चांदशाह मुजावर. तीस मीटर धावणे आठ वर्षांखालील मुले मुली, श्री नामदेव कमलाकर, पृथ्वीराज राजेंद्र कुडला पगोळ, विराज शक्ती गायकवाड मुली, आरोही जगन्नाथ मदने, विभावरी विकास पाटील, सुवर्धा गिरीश पाथरवट. पन्नास मीटर धावणे दहा वर्षांखालील मुले मुली, आर्यन रोशन मडावी, प्रचोद धनाजी देशमुख, आदित्य रणजित जाधव, श्रावणी मिलिंद बामणे ऐंशी मीटर धावणे बारा वर्षाखाली मुले मुली, रस्सीखेच शंभर मीटर धावणे पुरुष, कस्तुरी सुहास मोहिते, आराध्या मंगेश करांडे, सुफियान समीर सनदी, प्रणीत नामदेव कमलाकर बारड, संजय कोळी, कस्तुरी सुहास मोहिते, तनिष्का सुभाष सूर्यवंशी, प्रांजली पांडुरंग महाले, आई कलेक्टर साहेब आणि पब्लिक नंबर वन. पोलीस शिपाई चारशे पंचावन्न साहिल शिंदे, पोलीस मुख्यालय, पोलीस नामदार अकरा एक्याण्णव अविनाश लाड, आर्थिक गुन्हे शाखा तीन पोलीस शिपाई तीनशे एक्याण्णव महेश सुतार, पोलीस मुख्यालय. अशा प्रकारे हा खेळाडूचा मेळावा संपन्न झाला. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.